धडधड धडधड लोकल धावते, वेळेच्या मागे माणूस झेपावते. क्षणातच एक अपघात घडतो, हसतं खेळतं आयुष्य संपवतो. अहो, कामं तर नंतर होतील साहेब, पण प्राण कधीच परत नाही येत. थांबा जरा, पहा वाट, जीवनच आहे सर्वात मोठी सौगात. हसणं, प्रेम, कुटुंब, मित्र हेच तर आहे ना जगण्याचं खरं चित्र. गडबडीला जरा दूर ठेवा, मनाला शांततेचा सूर द्यावा. आत्ताच ठरवा, सुरक्षित चला, प्रत्येक क्षण नेहमी आनंदात जगा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.